एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी कर्नाटकातनं समोर येते. कर्नाटकचे माजी पोलीस महासंचालक ओम प्रकाश यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बंगळुरूमधील राहत्या घरात ओम प्रकाश यांचा मृतदेह रक्तानं माखलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. त्यांच्या पोटावर आणि छातीवर चाकूचे डझनभर वार होते. या हत्येमागे ओम प्रकाश यांच्या पत्नीचा हात असल्याचा संशय आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेला असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. ओम प्रकाश यांची पत्नी आणि मुलीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एवढ्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्याच्या हत्येमुळे सध्या कर्नाटकात मोठी खळबळ उडाली आहे. तर निवृत्त डीजी ओम प्रकाश यांच्या हत्येचा घटनाक्रम नेमका कसा आहे तो पाहायचा आहे. त्यापूर्वी परिचय पाहूयात. ओम प्रकाश एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बॅचचे I P S अधिकारी. दोन हजार पंधरा मध्ये कर्नाटकचे अडतीसावे महासंचालक ते बनले. Home guard commandant general civil defence संचालक म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला. अग्निशमन आणि आपत्कालीन सेवांचे महासंचालक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. मूळ बिहारमधील चंपारण या ठिकाणचे ते रहिवासी. निवृत्तीनंतर आपल्या कुटुंबासह बंगळुरूमध्येच त्यांचं वास्तव्य होतं. तर निवृत्त डीजी ओम प्रकाश यांच्या हत्येचा घटनाक्रम नेमका कसा होता पाहूयात.
दुपारी साडेचार वाजता बंगळुरू पोलीस कंट्रोल रूमला एक फोन आला. एका महिलेनं फोन केला आणि सांगितलं, माझा नवरा तो मेलाय. एवढंच बोलून त्या महिलेनं फोन कट केला. पोलिसांची गाडी तातडीनं डीजीपींच्या घरी पोहोचली. पोलीस जेव्हा DGP Om Prakash यांच्या घरी पोहोचले तेव्हा दरवाजा बंद होता. DGP Om Prakash यांची पत्नी पल्लवी आणि मुलगी कृती आतमध्ये होते. मात्र दोघीही दरवाजा उघडायला तयार नव्हत्या. अखेर पोलिसांनी दरवाजा तोडला.